लाडक्या बहिणीसाठी 2025 मधील सगळ्यात मोठी बातमी. आता लाडक्या बहिणींना 3 हप्त्यांचे पैसे एकत्र मिळणार. 5 मिनिटांपूर्वीच मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलाय. लाडक्या बहिणींना नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी या तीनही हप्त्यांची एकत्र पैसे द्या, असा आदेश स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब यांनी दिला. निवडणुकीकरता महिलांना खुश करण्यासाठी महिलांना मिळणार तिप्पट लाभ. विधिमंडळाच्या बैठकीत मुख्यमंत्र्यांनी स्वतः लाडक्या बहिणींसाठी 3 पट निधी मंजूर केला आहे. आता लाडक्या बहिणीला 17वा, 18वा आणि 19वा हप्ता एकत्र जमा होणार. मुख्यमंत्री म्हणाले, 3 हप्ते एकत्र द्यायचे असल्यामुळे 10 जिल्ह्यांमध्ये हा हप्ता जमा होणार नाही. नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीचा एकत्रित हप्ता फक्त 26 जिल्ह्यांमध्ये जमा होणार. उर्वरित 10 जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजना सध्यापुरती थांबवली जात आहे. लाडक्या बहिणीसाठी ही एक अतिशय दुःखाची आणि एक आनंदाची बातमी आलेली आहे. आता 10 जिल्ह्यात राहणाऱ्या बहिणींना सध्या तरी पैसे मिळणार नाहीत. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले आहे की 36 जिल्ह्यांपैकी फक्त 26 जिल्ह्यांमध्ये पैशांचं वितरण आता इथून पुढे होणार. 10 जिल्हे लाडकी बहीण योजनेतून तात्पुरते अपात्र ठरवण्यात आले आहेत. आता या 10 जिल्ह्यात राहणाऱ्या सर्व बहिणींना सरसकट अपात्र करण्याचा निर्णय झालेला आहे. त्यामुळेच अर्थमंत्र्यांनी फक्त 26 जिल्ह्यांसाठी निधी मंजूर केलेला आहे. ज्यामुळे तुम्ही जर आता या 10 जिल्ह्यात राहत असाल तर पैशांची अजिबात वाट पाहू नका, अशी महत्त्वाची सूचना आलेली आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांनी एक नवा शासन निर्णय म्हणजे GR काढला आहे, ज्यामध्ये 36 जिल्ह्यांपैकी 10 जिल्ह्यांमध्ये पैसे बंद करण्याविषयी स्पष्ट सूचना देण्यात आली आहे. GRमधील माहितीनुसार महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांपैकी फक्त 26 जिल्ह्यांमध्येच लाडकी बहीण योजना सुरू राहणार आहे. बाकीच्या 10 जिल्ह्यांमध्ये कोणताही लाभ आता इथून पुढे मिळणार नाही, अशी माहिती मिळाली आहे. आज सकाळीच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी 26 पात्र जिल्हे आणि 10 अपात्र जिल्ह्यांची यादी वाचून दाखवली आहे. 26 जिल्ह्यांमध्ये 2 टप्प्यात नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीच्या हप्त्याचे वितरण होणार आहे. 2 टप्प्यात हे वितरण होणार असून दररोज 12 जिल्ह्यांचे वाटप करण्यात येणार आहे. पण 10 जिल्हे असे आहेत की जिथे कुठल्याही प्रकारचा मेसेज येणार नाही. नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीच्या हप्ता वितरणाची जी पद्धत आहे ती अतिशय वेगळी असणार आहे, ज्यामध्ये लाडक्या बहिणींना, सगळ्या बहिणींना लाभ मिळणार नाही. 10 जिल्हे तात्पुरते अपात्र झालेलेच आहेत. 10 जिल्ह्यांची यादी पुढे सांगणारच आहे, पण त्याचबरोबर ज्या बहिणी या 2 नियमात बसणार नाहीत त्यांचेही पैसे आता बंद होणार. जवळपास 1 कोटीहून अधिक महिला यामुळे अपात्र होणार आहेत, अशी माहिती मिळाली आहे. त्याचबरोबर लाडक्या बहिणीसाठी एक KYCचा नवा नियम लागू झाला आहे. त्यामुळे तुम्ही जर KYC केली नसेल तर तुमचा हप्ता बंद होणार. मग आता कोणत्या 26 जिल्ह्यांमध्ये नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता येणार आणि कोणते 10 जिल्ह्यात कायमस्वरूपी लाडकी बहीण योजना थांबणार? कोणत्या 2 नियमांनुसार लाडकी बहीण योजनेचं वितरण सुरू आहे? कोणत्या 12 जिल्ह्यांमध्ये आज 4500 रुपये जमा होणार? 10 जिल्ह्यांची यादी पुढे मी तुम्हाला दाखवणारच आहे. पहा, जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवायचा असेल, जर तुम्हाला इथून पुढचे सगळे पैसे मिळवायचे असतील तर तुम्हाला हे 2 नियम या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, ते लक्षपूर्वक बघायचे आहेत. ते जर तुम्ही बघितले नाही तर तुम्ही या 10 जिल्ह्यात असाल तर तुम्ही अपात्र होऊन जाल.
तसेच एक बँकेचाही नियम आला आहे. या बँकेच्या नियमामुळे देखील बऱ्याचशा लाडक्या बहिणींचे हप्ते आता बंद होणार आहेत. त्यामुळे लक्षपूर्वक हा व्हिडिओ पाहायचा आहे. जर तुम्हाला खरंच 4500 रुपयांची गरज असेल तर लक्षपूर्वक हा व्हिडिओ पहा. लाडक्या बहिणींचा निधी वाढवलाय. 5 मिनिटांपूर्वीच मुख्यमंत्र्यांनी नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीचा एकत्र हप्ता देण्याचा आदेश दिलाय. आता लाडक्या बहिणींना 17वा, 18वा आणि 19वा हप्ता एकत्र जमा होणार, पण हे 3 हप्ते या 10 जिल्ह्यांमध्ये जमा होणार नाहीत. सरकारने 3 हप्त्यांचे वितरण एकत्र करायचे असल्यामुळे फक्त 26 जिल्ह्यांमध्ये हप्ता वाटप करण्याचे आदेश दिले, ज्यामुळे इथून पुढे या 10 जिल्ह्यात लाडकी बहीण योजना तात्पुरती बंद होणार. लाडक्या बहिणीसाठी खरं तर ही एक दुःखाची बातमी आहे, कारण आजपासून या 10 जिल्ह्यांमध्ये पैसे बंद होणार आहेत. आता जर तुम्ही या 10 जिल्ह्यात राहत असाल तर तुम्ही पैशाची अजिबात वाट पाहू नका, कारण की सरकारकडून या 10 अपात्र केलेल्या जिल्ह्यांची यादी ही आता प्रकाशित करण्यात आली आहे. मग कोणते कोणते 10 जिल्हे अपात्र करण्यात आलेले आहेत आणि कोणत्या फक्त 26 जिल्ह्यांना पात्र ठरवण्यात आलेलं आहे, कोणते 26 जिल्हे पात्र ठरले, कोणते 10 जिल्हे अपात्र ठरले, या सगळ्या जिल्ह्यांची यादी तुम्हाला व्हिडिओमध्ये वाचून दाखवणार आहोत. पहा, या यादीतल्या 10 जिल्ह्यात राहत असाल तर तुमच्यासाठी ही खूप वाईट बातमी असणार आहे, कारण की या 10 जिल्ह्यांना आता अपात्र केलं गेलंय. कारण की इथून पुढे तुम्हाला कोणतेच पैसे मिळणार नाही, तुम्हाला हप्ता मिळणार नाही, कारण की 10 जिल्ह्यांची नावं GR मध्ये देखील आलेली आहेत. मुख्यमंत्र्यांनी या जिल्ह्यांना अपात्र केलेलं आहे. जर तुमचा जिल्हा या 10 जिल्ह्यांपैकी असेल तर तुम्ही पैशाची अजिबात वाट पाहण्याची गरज नाही. चला आता आपण पाहूयात कोणते कोणते 10 जिल्हे आहेत की जिथे आता लाभ बंद करण्यात आलेले आहेत. तुम्ही कोणत्या जिल्ह्यांतून राहत आहात? तुम्ही जर या जिल्ह्यात राहत असाल तर नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आपण आता पाहणार आहोत कोणत्या 10 जिल्ह्यांना अपात्र ठरवण्यात आलेलं आहे. राज्य शासनाने हा निर्णय का घेतलेला आहे, मग कोणत्या 26 जिल्ह्यात लाभ येणार आहे आणि कोणत्या 10 जिल्ह्यात बंद होणार आहे. पहा, सरकारने यावेळेस एक अतिशय वेगळ्या पद्धतीची नियमावली लावण्याचा निर्णय घेतलेला आहे, ज्यामध्ये 5 ते 6 प्रकारच्या अशा लाडक्या बहिणी आता आहे की ज्यांना नोव्हेंबरपासून पुढचे सगळे हप्ते आता बंद होणार आहेत. सप्टेंबरपर्यंत हप्ते आलेले आहेत, त्यामुळे बहिणी खुश झाल्या होत्या, पण आता इथून पुढे 10 जिल्ह्यात कोणत्याही बहिणींना पैसे मिळणार नाहीत. पहा, 5 ते 6 प्रकार बहिणींचे त्यांनी पाडलेले आहेत, त्यांना इथून पुढे कुठल्याही प्रकारचा लाभ आता मिळणार नाही. कोणत्या 10 जिल्ह्यात लाडकी बहीण याचा लाभ बंद होणार याची यादी आपण लगेच पाहणार आहोत. तुम्ही या 10 जिल्ह्यात जरी असाल तर तुमचा लाभ सुरू व्हायचा असला तरी काय करायचे ह्याची बोनस टिप्स देखील तुम्हाला देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक पाहत राहा. तुमचे 4500 रुपये वाचवायचे असतील तर लक्षपूर्वक हा व्हिडिओ पहा.
लाडक्या बहिणींसाठी ही आत्तापर्यंतची सगळ्यात वाईट बातमी असणार आहे. नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आता येणार की नाही अशी चर्चा होतच होती, पण लगेच सरकारने GR काढला आणि GRमध्ये सांगितलं 10 जिल्ह्यांमध्ये हप्ता कायमचा बंद करण्यात येणार आहे. 5 मिनिटांपूर्वी मुख्यमंत्र्यांनी हा निर्णय घेतला, ज्याचा GR देखील पुढे दाखवणार आहोत. पहा, लाडकी बहीण योजनेमध्ये आता सगळ्यात क्रांतिकारी आणि धक्कादायक निर्णय घेण्यात आला. 10 जिल्हे आता यादीमधून डायरेक्ट कट करण्यात आलेले आहेत, कारण की लाडकी बहीण योजनेमध्ये सगळ्यात मोठा घोटाळा झालाय सरकारच्या माध्यमातून.
या घोटाळ्यामुळे सगळ्यात मोठा निर्णय घेण्यात आला. म्हणजे लाडकी बहीण योजनेसाठी मुख्यमंत्र्यांनी 5 मिनिटांपूर्वी हा निर्णय सांगितला. हा निर्णय खूप मोठा आहे, कारण की घोटाळा त्यापेक्षा मोठा जो आहे तो दिसून आलेला आहे. तुम्ही बातम्यासुद्धा ऐकल्या असतील, लाडकी बहीण योजनेअंतर्गत भरपूर मोठे घोटाळे समोर येत आहेत आणि त्याच अंतर्गत हा सगळ्यात मोठा घोटाळा समोर आलेला आहे. त्यामुळे 10 लाख लाडक्या बहिणी आज सकाळीच अपात्र केल्या होत्या. त्यानंतर 10 जिल्ह्यांचा सगळ्यात मोठा निर्णय घेण्यात आला. आता या 10 लाख बहिणी अशा आहेत की ज्यांना नोव्हेंबरपासून पुढचे कोणतेच हप्ते मिळणार नाहीत, हे स्पष्टतच सरकारने सांगून दिले. तुम्ही अजिबात वाट बघू नका. जर तुम्ही या 10 जिल्ह्यांत राहत असाल, या 10 अपात्र झालेल्या जिल्ह्यात राहत असाल, तर तुम्हाला नोव्हेंबरचे, डिसेंबरचे, जानेवारीचे म्हणजे इथून पुढचे कोणतेच हप्ते येणार नाहीत. जर तुमचे मागचे हप्ते जमा झाले असतील तर ते देखील वसूल होऊ शकतात. त्यामुळे इथून पुढे कधीही 10 जिल्ह्यांना नोव्हेंबरचा म्हणजे कुठलेही 4500 रुपये आता येणार नाहीत असं सांगण्यात आले. पहा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी स्वतःही अतिशय दुःखद घोषणा करून टाकलेली आहे. त्याचं कारण सुद्धा आता त्यांनी स्पष्ट केलं आहे. मुख्यमंत्री साहेबांनी आता स्पष्ट सांगून दिलेलं आहे की कोणत्या 10 जिल्ह्यांत लाभ बंद होणार आणि कोणत्या 26 जिल्ह्यांत सुरू राहणार आहे. लक्षपूर्वक ऐका. सरकारच्या एक महत्त्वाची बातमी निदर्शनास आली. पूर्वी काय होत होतं, लाडक्या बहिणी ज्यांचे पैसे म्हणजे ज्यांचं उत्पन्न जास्त होतं, ज्यांच्या घरात चांगलं उत्पन्न येत होतं, चांगलं इन्कम येत होतं, अशा बहिणी लाभ घेत होत्या, होत आहे. पण ते तर एक प्रश्न होताच. पण दुसरा सगळ्यात गंभीर प्रश्न असा लक्षात आलाय की कोणत्या कोणत्या लाडक्या बहिणींच्या जिल्ह्यांना वगळण्यात आलेलं आहे. काय GR मध्ये सांगितलं आहे सगळं तुम्हाला अपडेट आता वाचून दाखवणार आहे. पहा, 5 ते 6 प्रकारच्या लाभार्थी महिला अशा सापडल्या की ज्यांचे 4500 रुपये बंद होणार. आता पहिलं काय, तुम्ही जर या 10 जिल्ह्यांपैकी एखाद्या जिल्ह्यात राहत असाल तर तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. आता बँकांमध्ये तपासणी सुरू आहे, त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेमध्ये तपासणी सुरू आहे, सगळीकडे तपासणी सुरू आहे आणि याची कारवाई त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. आणि त्याचबरोबर जेव्हा हे सगळं फायनल होईल तेव्हा सगळा लाभ त्या ठिकाणी मिळेल. तसेच ज्या बहिणी खरोखर गोरगरीब आहेत, गरजू आहेत, ज्यांच्याकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड आहे, ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखाचं आत आहे, त्यांनाच हे पैसे मिळणार. तसेच लाडकी बहीण योजनेची KYC ज्यांनी केलेली नाहीये त्यांचं आता इथून पुढे अवघड त्या ठिकाणी होणार आहे. अशा भरपूर लाडक्या बहिणी होत्या की ज्यांच्या घरी 4 चाकी वाहन आहे, कोणीतरी त्यांच्या घरात सरकारी नोकरीला आहे किंवा कोणीतरी पेन्शन घेत आहे, तर अशा प्रकारच्या महिलांचे देखील नावे आता काढण्यात येणार आहे. हे जिल्हे खरे तर योजनेतून पूर्णपणे वगळलेले नाहीत, परंतु या जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक अनियमितता आणि घोटाळ्यांच्या तक्रारी आढळल्यामुळे पुढील हप्त्याचं वाटप तात्पुरतं थांबवले आहे. त्यामुळे या जिल्ह्यांतील लाडक्या बहिणींचा हप्ता काही कालावधीसाठी प्रलंबित राहण्याची शक्यता आहे.
आता सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यामध्ये वितरण सगळ्यात लेट होणार आहे ते पहा. कोणत्या जिल्ह्या अपात्र होण्याच्या बॉर्डरवर आहेत त्यांची यादी पहा. पहिला जिल्हा छत्रपती संभाजीनगर आहे. अकोला जिल्ह्यात तुम्ही राहत असाल तर कदाचित तुम्हाला हप्ता मिळण्यास अधिक वेळ लागू शकतो. त्यानंतर परभणी जिल्हा आहे. परभणी जिल्ह्यामध्ये देखील हप्ता थांबवून ठेवला गेला. अकोला जिल्हा आहे. त्यानंतर नांदेड जिल्ह्यामध्ये हप्ता उशिरा जमा होणार आहे. वाशिम जिल्हा आहे. त्यानंतर धुळे आणि नंदुरबार जिल्हा आहे. त्यानंतर पालघर आहे. त्यानंतर जालना आहे आणि बीड आहे. या जिल्ह्यांमध्ये सध्या हप्ता मिळायला उशीर होऊ शकतो. तुम्ही ऑनलाईन चेक केल्यास तुमचा पुढचा हप्ता पेंडिंग दाखवेल. हा निर्णय तुमच्यावर अन्याय नसून सत्य परिस्थिती शोधण्यासाठी आणि तपासणी पूर्ण करण्यासाठी सरकारला थोडासा वेळ लागणार आहे, म्हणून सरकारने हा निर्णय घेतला. आता 3 हप्त्यांचे वितरण एकत्रित करायचं असल्यामुळे सरकारने व्यवस्थित नियमावलीनुसार हे पैसे काटेकोरपणे द्या असे सांगितलं गेलेलं आहे. आता सरकारने तुर्तास याच्यासाठी कुठलेही ऑफिशियल अपडेट दिलेलं नाही, पण मीडिया रिपोर्टनुसार अशी ही शक्यता वर्तवण्यात येते की निवडणुकीमध्ये महिलांना खुश करण्यासाठी सरकार मोठा निर्णय घेऊ शकतो, कारण की आता महिलांचं खुश करणं ही सध्या महाराष्ट्रात सुरू असणाऱ्या निवडणुकीकरता खूप फायदेशीर ठरणार आहे. त्यामुळे नक्कीच सरकार यावर विचार करून नक्कीच तीनही हप्ते एकत्र देण्याचा विचार करू शकतं. तर तुमचं नेमकं याच्यावर काय मत आहे नक्की कमेंट करून कळवा. तुम्हाला आत्तापर्यंत किती पैसे मिळाले तेही कमेंटमध्ये आम्हाला सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.